सध्या सर्वत्र उन्हाचा तडाखा बसायला सुरुवात झाली असून राज्यातील बहुतांश जिल्ह्यातील उष्णतेचा पारा वाढतो आहे. या उन्हापासून बचाव करण्यासाठी अनेक उपाय योजले जातात. अशात ऊन लागू नये म्हणून खिशात कांदा बाळगण्याचा सल्ला देखील अनेक लोक देत असतात. मात्र उन्हाळ्यात जवळ कांदा बाळगण्याच्या मागचं नेमकं कारण काय आहे? कांदा जवळ बाळगल्यास ऊन लागत नाही या गोष्टीत कितपत तथ्य आहे? आयुर्वेदमध्ये कांद्याचे महत्त्व काय आहे? अशा प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून.
तुम्ही बघितलं असेल या सीझनमध्ये ज्या फळांमध्ये ज्या फुलांमध्ये पाणी जास्ती असतं असे आपल्याला मार्केटमध्ये जास्तीत जास्ती उपलब्ध होतात. त्यापैकी तुम्ही आंबा बघितला असेल, टरबूज बघितलं असेल, खरबूज बघितलं असेल, द्राक्ष बघितली असतील. सो ज्याही फळांमध्ये पाणी जास्ती आहे असं आपल्याला जास्त मिळतं. कांद्यामध्ये सुद्धा पाण्याचा अंश हा सगळ्यात जास्ती असतो. कांद्याची प्रॉपर्टी आपण बघितली तर त्याचा पाणी धरून ठेवण्याचा त्याचा गुण आहे. त्यामुळे तुम्ही इन्स्टंटली जर बाहेर कुठे गेले, उन्हात गेले, तुम्हाला ऊन लागलं, अशा ह्याच्यात इन्स्टंट यूजसाठी एक औषध हवं म्हणून कांदा घ्यायचा. कांदा सहजासहजी फुटतो, हाताने तुम्ही फोडू शकता. कांदा हाताला घासला तरी तो कामात येतो. या सीझनमध्ये तुम्ही बघितलं असेल नाक फुटण्याचं प्रमाणही भरपूर जास्ती असतं. सो कांद्याचा थोडासा रस काढून जर नाकात टाकता आला तरी त्यांनी रक्त थांबवण्याचं काम होतं. कांद्यामध्ये एक अँटी मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी सांगितली. तर मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी म्हणजे कसं, उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही बघितलं असेल किंवा कोणत्या पण बायोलॉजीच्या ह्याच्यात तुम्ही बघितलं असेल की मायक्रोब्सची, छोट्या मोठ्या ऑर्गॅनिझमची ॲक्टिव्हिटी, जसं फर्मेंट होणं, या गोष्टी ऊन किंवा गरमी जिथे जास्ती असेल तिथे लवकर होतात. उन्हाळ्यातही वातावरणात गरमी जास्ती असते. जर एखादा रुग्ण त्याला डिहायड्रेशन झालेलं आहे, पाणी कमी झालेलं आहे शरीरातलं, तर अशा ह्याच्यात ॲक्टिव्हिटी त्याची जास्त म्हणजे मायक्रोब्सची ॲक्टिव्हिटी जास्ती होऊन इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात. सो अशा ह्याच्यात कांदा त्याच्यात मदत करतो. कांद्याची अँटी मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी आहे, त्याच्यामुळे कांदा जर हातापायाला लावला गेला, त्याचा रस वापरला गेला, त्याच्यामुळे ही ॲक्टिव्हिटी कमी होऊन इन्फेक्शन होण्याचे चान्सेस पण कमी होऊ शकतात. असा पण एक कांद्याचा गुण आपल्या याच्यात दिलेला आहे. ही पण एक थोडासा वेगळा भाग झाला की सहसा सांगितलं जातं की सोबत ठेवल्यानेच त्याचा खूप इफेक्ट होतो, पण नुसता कांदा सोबत बाळगला त्याचा लगेच असा इफेक्ट होईल असं नाही. तो एक इन्स्टंट उपाय म्हणून तुम्ही त्याला वापरू शकता, म्हणून तो फक्त सोबत बाळगणं आवश्यक आहे. कांदा हे फळही नाही आहे, मूळ पण नाही आहे. कांदा हा ॲक्च्युली चेंज झालेला स्टेमचा पार्ट आहे. स्टेमचंच एक वेगळं रूप आहे, त्याला बल्ब म्हणतात. सो हे तुमच्यासोबत नेहमी असलेलं, एक तर खूप छोटं असलं तरी तुम्ही सोबत बाळगू शकता, खिशातही राहतं, कुठे पण राहतं. आणि जस्ट त्याला फोडणं सोपं आहे, फोडला त्याला तुम्ही तळहातापायावर किंवा स्किनवर कुठे पण लावलं तरी ते ॲब्सॉर्ब होऊन त्यातलं पाणी तुम्हाला मिळालं पाहिजे, यासाठी म्हणून सोबत ठेवण्याची ती एक गोष्ट आहे.
याच्याबद्दल आयुर्वेदात थोडेसे मतभेद आहेत. कोणी याला थंड म्हटलेलं आहे, कोणी अनुष्ण म्हटलेलं आहे, म्हणजे खूप थंड नाही आणि खूप गरम नाही अशातला. याचा दुसरा उपयोग आयुर्वेदामध्ये सांगितला आहे की हा अग्निवर्धक आहे. या सीझनमध्ये जसं हिवाळ्यामध्ये भूक वाढलेली असते, उन्हाळ्यात हळूहळू भूक कमी होत जाते, म्हणजे आपल्याला भूक लागत नाही बरोबर. सो कांद्याचा हा गुण आहे की त्यांनी भूक वाढते. आणि याचा अजून एक उपयोग सांगितला आहे की पेरिस्टाल्टिक मुवमेंट्स सुधरवणं किंवा मेंटेन करणं. जसं भूक कमी आहे, पचन व्यवस्थित नाही होत, सो कांदा जर रेग्युलर आपल्या खाण्यात आला तर त्यांनी पचन पण सुधारत राहतं. हा त्याचा एक विशेष गुण आपल्या याच्यात सांगितलेला आहे.
उन्हात जात असतेवेळी जवळ कांदा बाळगण्याचा सल्ल्यामागील प्रयोजन जरी भिन्न असले तरी उन्हाळ्यात एक छोटेखानी कांदा देखील रामबाण उपाय ठरू शकतो. त्यामुळे या दिवसात जवळ कांदा बाळगण्यास काही हरकत नसावी. Vishal Devkar, News18 Lokmat, Nagpur.